ही जी संसदेची इमारत आहे जुनी, ही अनेक इतिहासाच्या महत्त्वाच्या भागाचं हिस्सेदार आहे. ही संसदेची इमारत, तिचं नियोजन हे इंग्लंडमधला एक आर्किटेक्ट, त्याचं नाव लिटन, त्यांनी हे आर्किटेक्टने डिझाईन तयार केलेलं होतं आणि त्यामधून ही वास्तू उभी राहिली. त्याची एकवीस बावीस साली आणि ती आजपर्यंत देशाच्या कानाकोपऱ्याच्या लोकांच्या अंतःकरणामध्ये ठसलेली वास्तू आहे. नवीन वास्तू आली, आम्ही लोक पार्लमेंटमध्ये जातो, तुम्हाला खरं सांगतो, नव्या वास्तूत बसतो, पण जुनी वास्तू हीच आपली ही भावना मनात असते. नव्याच्या संबंधीची ही जवळी अजून ते काय होईना. मी स्वतः अनेक वर्ष आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा मी लोकसभेत आलो. काँग्रेसमध्ये नव्हतो, विरोधी पक्षात होतो. इंदिरा गांधींची हत्या झाली. निवडणुकीला विरोधकांच्याच अनेक लोक उभं राहायला तयार नव्हते. एक वेगळं वातावरण होतं. तरी विरोधी पक्षाचं काम केलं पाहिजे आणि म्हणून काही लोकांनी आम्ही निवडणूक लढवायची हे ठरवलं आणि त्याच्यामध्ये मी निवडणुकीला उभं राहिलो आणि निवडून आलो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी राजीव गांधी प्रधानमंत्री होते. राजीव गांधी हे प्रधानमंत्री, त्यांच्यापासून आजपर्यंत जेवढे प्रधानमंत्री झाले त्यांच्याशी आम्हाला लोकांचा सुसंवाद होता. राजकारणामध्ये अनेक प्रश्न मतभेद असतात, मतभिन्नता असते, पण व्यक्तिगत सलोखा हा शक्यतो निवडून द्यायचा नसतो. हा आदर्श माझ्यासारख्याच्या समोर महाराष्ट्राचे त्या काळातले ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांनी दिला.
निवडून आलो लोकसभेत आणि थोड्या दिवसामध्ये चित्र बदललं. महाराष्ट्रामध्ये निवडणुका आल्या आणि आमच्या सगळ्या विरोधकांच्या त्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही स्वतः विधानसभेला उभं राहिलं पाहिजे, नाही तर आपण निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो. आणि मग चौऱ्याऐंशी साली निवडून आलो, राजीनामा दिला, विधानसभेला उभं राहिलो, निवडून आलो. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जवळपास सात आमदार यांची शक्ती घेऊन आम्ही लोकांनी विधिमंडळाचं काम सुरू केलं. आमचे मुख्यमंत्री होते, बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले आणि एक काळ असा येऊन गेला मध्ये की काँग्रेस विचाराच्या लोकांनी एकत्र यावं अशी भावना राहुल राजीव गांधी यांनी मांडली आणि आम्ही लोकांनी एकत्र बसून चर्चा केली आणि काँग्रेस विचाराचे लोक एकत्र केले. मी सदस्य तर होतोच. एक दिवशी मी गोव्याला होतो आणि राजीव गांधींचा सकाळी चार वाजता फोन आला, काय करता? क्या करेंगे, चार बजे सुबह सोता हूँ. ऐसे नहीं, आज दिल्ली आओ. लगेच त्या लगेच येणं शक्य नाही म्हणलं, उद्यापर्यंत पोचतो. पोचलो, त्यांच्या घरी गेलो. फोतेदार म्हणून त्यांचे सहकारी होते. गांधीजी आले आणि मला सांगितलं की तुला महाराष्ट्रात जायचे. आणि समजलं नाही, त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी घ्यायची. अचानक काय सांगितलं.
मी विचारलं, काय कोण बाकी सरकारी काय? ते बघूया म्हणजे जाऊन शपथ घे आणि ती शपथ घेतल्याच्या नंतर तुला आपण बसून ठरवू. बाबासाहेब भोसल्यांची सुट्टी झाली आणि मला तिथं मुख्यमंत्री व्हावं लागलं. तिथं काम सोडून दिलं. आणि नंतर एकोणनव्वद नव्वदपर्यंत मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. राजीव गांधींची हत्या झाली, चित्र बदललं, सगळ्यांनी बसून ठरवलं, काही सिनियर लोकांनी निवडणुकीला उभं राहायचं. मलाही सांगण्यात आलं, माझी काही तयारी नव्हती, पण बैठक इथं झाली आणि बैठकीमध्ये प्रधानमंत्री पदाला किंवा पक्षाचं नेतृत्व करायला दोन तीन लोकांची नावं शॉर्टलिस्ट झाली, त्याच्यात मी एक. पण शेवटी निर्णय नरसिंहरावचा झाला. मला त्याची एकशे अठरा मतं पडली आणि नरसिंहरावांना त्याची एकशे नव्वद किंवा त्यापेक्षा अधिक मतं. नरसिंहराव प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मंत्रिमंडळात तुम्ही आहे आणि संरक्षण खात्याचं काम हे माझ्याकडे आलं. दोन वर्ष इथं काम करत असताना महाराष्ट्रात दंगल झाली, मुंबईला आग लागली. चार पाच दिवसाच्या नंतर प्रधानमंत्र्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि मुंबई पेटली हा संदेश महाराष्ट्राच्या दृष्टीनं जगात अजिबात चांगला नाही आहे. सुधाकरांच्या हातातनं ही सूत्र काढली पाहिजे आणि लोकांना विश्वास द्यायला पाहिजे की तुम्ही परत जा.
माझी परत जायची इच्छा नव्हती, पण त्यांनी आणि विखे सावे त्यांनी फार आग्रह केला आणि शेवटी थोडे इमोशनली की जर महाराष्ट्र, मुंबई ही जर टिकली नाही, हीच आवडली नाही, तर कशासाठी आपण राजकारण करतो, कुणासाठी करतो? मला परत जावं लागलं. त्यामुळे सावध त्याच्यानंतरचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना साधारणतः माहिती. पण या सगळ्या काळामध्ये एका बाजूला महाराष्ट्राचं राजकारण आणि दुसऱ्या बाजूने दिल्ली. दिल्लीचं वैशिष्ट्य, दिल्लीच्यामध्ये ज्यांचं योगदान होतं अशा व्यक्ती, या अनेक दुसऱ्या व्यक्तींचा अतिशय जवळून संपर्क आला, अनेकांचा इतिहास वाचला. दिल्लीच्या संसदेमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीच्या काळामध्ये ग्रंथालयामध्ये जाणं, पार्लमेंटची लायब्ररी अतिशय चांगली आहे. अनेक महत्त्वाच्या गोष्टींविषयी ज्या चर्चा झाल्या त्याबद्दलची माहिती घेणं, वाचन करणं हे काम आम्ही कशात करत होतो. त्यातल्या अनेक गोष्टी कळल्या. बाबासाहेब आंबेडकर निव्वळ घटनेपुरते सीमित, त्यांचं या देशाला प्रचंड योगदान होतं. स्वातंत्र्याच्या आधी जे मंत्रिमंडळ झालं, जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व आणि ज्याच्यामध्ये बाबासाहेब होते, त्यांच्याकडे खातं होतं वॉटर रिसोर्सेस आणि पॉवर, वीज आणि धरणं. आज देशामध्ये बाबासाहेबांचं नाव म्हणलं की लोक संविधानाचा विचार, संविधानामध्ये त्यांचं योगदान आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण या देशाची आर्थिक उन्नती करायची असेल तर काही गोष्टीचे निर्णय घेतले पाहिजे, हा विचार बाबासाहेबांनी मांडला. आणि त्यांनी त्यांच्याकडे जी खाती होती त्यांनी दोन तीन गोष्टी केल्या. एक, या देशामध्ये थेंब न थेंब पडणारा पावसाचा थेंब हा साठवला नाही, शेती संपन्न होणार नाही, उद्योगधंदे वाढणार नाही. आणि हे करायचं असेल तर धरणं बांधली पाहिजे. भाकरा नांगल, दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन या संबंधीचे धोरणात्मक निर्णय स्वातंत्र्याच्या आधी बाबासाहेबांनी घेतले. बाबासाहेब कामगार मंत्री होते. कष्ट करणाऱ्या कामगाराला अधिकार असले पाहिजेत, त्याच्या भगिनीला आठवड्याची सुट्टी असली पाहिजे, या संबंधीचे निर्णय आणि अनेक कामगारांचे कायदे हे बाबासाहेबांनी केले. हे बाबासाहेबांचे योगदान हे आपण कधी विसरू शकत नाही. संसद भवन ते सेंट्रल व्हिस्टा याच्यामध्ये काहीचा उल्लेख आहे. अनेक अशा व्यक्ती होऊन गेल्या की त्यांचं प्रचंड योगदान होतं, मग ते सत्ताधारी पक्षात असो ते विरोधी पक्षात.